हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक अगदी आपले आवडीचा, आपण सगळे रोज अनुभवतो तसला विषय घेतलेला आहे. हा म्हणजे silent haters, हितशत्रू म्हणतो आपण. आता हितशत्रू म्हणजे कोण आहेत? हे आपल्या बरोबर असतात बरं का. आपली भावंड असतील, मित्रमैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, हां, ते आपले बरोबर असतात तरी ते silent haters असतात. फॉर एक्झाम्पल, सपोज तुम्ही छान घर बांधलात, ती व्यक्ती आली घर बघायला वगैरे, बघितल्यावरती काय म्हणते, अहो माझे बहिणीनं का नाही ह्याच्यापेक्षा मोठं छान घर बांधले. किंवा कुठलीही गोष्ट, सपोज तुम्हाला कशात तरी तुम्ही प्रावीण्य मिळवलात, हां, ते अहो हे तर काय जगात किती लोक मिळवतात, हे काय वेगळं असं बोलतात. कौतुक करायचं सोडाच, पण तुम्हाला ते कधीच प्रोत्साहन देत नाहीत. त्याचे ऐवजी तुम्हाला ते तुमचा मूड आणि असा खाली कसा येईल, तुम्ही डिप्रेस कसा हो व्हाल ह्या दृष्टीनं तुमची एनर्जी सक करतात. एन्करेजमेंट तरी त्यांच्याकडनं कधीच होत नाही. तुम्ही किती चांगलं करा, कधी ते एन्करेजमेंटचं एक शब्दसुद्धा काढणार नाहीत. त्यांचं नेचर कसं असते माहिती आहे का? Devil nature, behaviour, body language हे सगळ्यातनं तुम्ही ते तोंडा कसं करतात बोलताना तुमच्याशी, तुमचं बघून, ह्याच्यावर तुम्ही समजू शकाल. आता हे silent haters काय असतात, काय काय करतात, आपण कसं ओळखायचं, त्यांच्याबद्दल थोडंसं बोलूया. त्यांचं बिहेवियर का नाही तसं समजायला जरा कठीणच असते. का म्हणजे माहिती का, ते मुखवटे घालतात तुमच्यासमोर, तुमचे जवळचे, तुमचे अगदी वेल विशरगत त्यांचा मुखवटा असतो, पण तुमचे मागे का नाही तुम्हाला ते वाटेल तर बोलतात, बाकीच्यांना तुमच्याबद्दल काही सांगतात.
किंवा हे बघा, चुकून माकून काही चूक झाली तुमच्याकडनं किंवा काही हे घडलं का नाही, ते तुम्हाला विचारायला तुमची मदत करायला येणार नाहीत. किंवा जाणून बुजून कोणी तुम्हाला फसवलं, तुम्ही सरळ असून सुद्धा, अशा वेळेसुद्धा ते तुमचे जवळ तुम्हाला मदतीला येणार नाही. उलट काय करतील, बाकीचे तुमचे सगळे ओळखीचे लोकांना असं असं झालं बघ, अमुक झालं म्हणून हे सगळं पसरवतील. आणि ह्यांचं तुम्ही वागण्यावरनं बोलण्यावरनं ओळखू शकता. ओळखू शकता म्हणजे काय, सपोज आज तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला मन भरून ते विश you happy birthday म्हणणार नाहीत बिलकुल. का? अहो त्यांचे पोटात जळते हो, कसं म्हणतील. अगदी मग सगळे तुम्हाला फोनवरनं पाठवलेलं असलं तर कुठेतरी शेवटी हॅपी बर्थडे कधी पाठवतील, कधी तर पण नाही आहे. हां, मदत तरी तुम्हाला ते कधी करणार नाहीत. तुमच्याकडनं मदत घेतील आणि तुम्ही कसं अगदी सरळ मार्गी असता म्हणून तुम्ही करत जाता, हा ठीक आहे, पण ते तुम्हाला कधी मदत त्यांची तुम्हाला होणार नाही कुठल्याही परिस्थितीत. आणि त्यांचं का नाही बॉडी लँग्वेज म्हणा, तुमचे मुलाबाळांचं तुमचं सगळं चांगलं झालं का नाही त्यांना आवडत नाही बरं का. ते असे जळतात, त्यांना राग येतो, जलसी होते, हेट्रेड होते. हे तुम्ही बघू शकता. तुम्ही कुठे गेलात तरी का नाही बाकीची लोक तुमच्याशी चांगलं बोलतात, तुमचं कौतुक करतात, तुम्हाला कंग्रॅट्स म्हणतात, तेव्हा तुम्ही ह्या लोकांचे तोंडाकडे बघा, तुम्हाला कळेल काय म्हणून. आणि ह्यांची एक अतिशय घाणेरडी म्हणेन मी सवय काय आहे माहिती का, तुमचे कुठल्याही वीकनेसवर ते जोक करतील. हे बघा, रंगाना कोणी काळा असते, कोणी जाड असते, कोणी एखादा विषय शाळा कॉलेजमध्ये असताना मॅथ्समध्ये वीक असेल, कोणी इंग्लिशमध्ये वीक असेल, अशा वेळी ते बरोबर तुमचं वीक पॉइंट घेऊन का नाही त्याच्यावर तुम्हाला तुमच्याबद्दल जोक करतील. अहो, हे आपल्या म्हणणं प्रत्येकाबद्दल हे चाललेलं असते. एकदा का नाही जया किशोरीजी नांदेडला आलेल्या होत्या, त्यांचं दोन दिवस व्याख्यान होतं, आम्ही गेलो होतो. मला त्या खूप आवडतात. हां, माझ्यापेक्षा लहान असल्या तरी मी त्यांना नमस्कार करते. हां, मला त्या खूप आवडतात. त्या काय म्हणाल्या त्या दिवशी व्याख्यानात, त्या म्हणाल्या पहिल्यांदा त्या हे सगळं प्रवचन हे सगळं करायला लागल्या, लाखो लोक त्यांना येऊन ऐकायला लागले. तेव्हा त्यांचा एक क्लासमेट म्हणे त्यांना म्हणाला, तू तुझ्या मॅथ्सचे मार्क सांगितले नाहीस का तिथे? अहो, त्या आता काय बोलतात, त्यांचं नॉलेज काय आहे त्याचं आणि त्यांचे शाळेतले मॅथ्सचे मार्काचं काय संबंध आहे? कुठेच संबंध नाही आहे. म्हणजे ही लोक काय आहेत, ह्यांना म्हणायचं आपण silent hater किंवा हितशत्रू. त्यांना आपलं चांगलं झालेलं बिलकुल आवडत नाही. तुमचा वाढदिवस असू देत, ॲनिव्हर्सरी असू देत, काही असू देत, चुकून सुद्धा त्यांच्याकडनं तुम्हाला कॉम्प्लिमेंट्स म्हणा किंवा विश नाही करणार ते. का? ते जळतात हो तुमच्यावर. आणि ते काय का नाही, ॲक्च्युअली ते खोटं बोलत असतात, ते लोकाला क्रिटिसाइज करत असतात, पण ते तुमच्यावर फेक एलिगेशन आणतील, खोटे आरोप. हा असं म्हणाला, तो असं म्हणाला, ती असं म्हणाली, असे खोटे. ॲक्च्युअली कोण आहे खोटं? ते स्वतः खोटे आहेत, ते खोटे आरोप करतात, पण ते काय करतील, ते तुमच्यावर दोष देतील. आणि का नाही ते तुम्हाला एकदम अंडरमाइन करतात. म्हणजे मी सांगितले गत, सपोज तुम्ही एक छानपैकी कविता लिहिलीत, हां, कविता पब्लिश पण झाली, तेच काय हल्ली सगळेच कविता करतात. तुम्ही यूट्यूब उघडलात, हां, तुम्हाला फॉलोअर्स चांगले वाढले. तेच काय हल्ली गल्ली बोळात ना यूट्यूबर्स आहेत.
किंवा तुम्ही उत्तमपैकी गायन करता, तुमचे गाण्याच्या कार्यक्रमाला खूप लोक ऐकायला येत, ते काय हल्ली उठ की सूट प्रत्येक जण गाणं म्हणतो. हे बघा, असं ते बोलतात. म्हणजे त्यांना कधी तुमचं कौतुक करायचं नाही. त्यांना येत नाही असं नाही बरं का. त्यांचे मुलाबाळांचं बघा, ते नसलेल्या क्वालिटी सुद्धा ॲड करून एकदम मोठं मोठं करून सांगतात, बोलतात, दाखवतात. पण तुमचं चांगलं झालेलं त्यांना बघवत नाही, म्हणून ते असं करत असतात. त्यांना तुमचं चांगलं होणं, तुमचं ग्रोथ होणं बिलकुल आवडत नाही, बिलकुल आवडत नाही त्यांना. त्यामुळे त्यांना तुमचं कौतुक केलं, तुम्हाला कॉम्प्लिमेंट्स दिल्या की तुम्ही आणि पुढे जाल असं भीती वाटते. पण असं काही होत नाही बरं का. असं कोणी काही केलं तरी आपल्याला माहीत आहे आपण काय आहोत, म्हणून आपण पुढे जात राहायचं. आणि हे लोक का नाही, हे एनर्जी सकर्स आहेत. एनर्जी सकर्स म्हणजे काय? हे बघा, सपोज तुम्ही एकदम छान मूडमध्ये आहात, हॅपी आहात, छान चाललंय सगळं, ह्या लोकांचा फोन आला किंवा तुम्ही त्यांना फोन केलात किंवा प्रत्यक्ष भेटलात की एकदम तुम्ही कंप्लीट तुमची एनर्जी गेलेगत होते, उत्साह गेलेगत होतो का, ते तुमची कंप्लीट एनर्जी सक करतात, एनर्जी ड्रेन करतात, एनर्जी ओढून घेतात. आता असे लोकांशी काय करायचं? एकदम तिराईक असले की तुम्ही फुल स्टॉप मारू शकता, काही त्यांचं काही आपल्याला संबंध नाहीये, त्यांच्याशी काही आपण रिलेशन ठेवायची गरज नाही. पण कधी कधी तुमचे अगदी जवळचे लोक सुद्धा असे हितशत्रू असतात. मग आपण काय करावं? त्यांना तरी कम्प्लिटली तुम्हाला टाळता येणार नाही. कुठे एखादा कॉमन प्रोग्रामला गेलात की ते येणार, तिथे तुम्ही जाणार. अशा वेळी जास्त त्यांचे गळेत गळा घालत जायचं नाही. हॅलो, हाय, कसे आहात, झालं, संपलं. किंवा ते तुम्हाला हा कसे आहात विचारलं, ओके ठीक आहे, छान आहे, बाकीचं काही सांगत जायचं नाही. आपली किती प्रगती झाली असली तरी, आपली म्हणजे आपली, आपले मुलाबाळांची, सगळ्यांची, काहीही त्यांना सांगत जायचं नाही. का?
त्यांना जळफळाट होतो. आणि असं करून काय होते, ते आणि आणि तळाशी जाणार आणि तुम्ही आणि आणि प्रगत प्रगती करत जाणार. त्यामुळे असे लोक का नाही आपले आजूबाजूला कायम असतात. प्रत्येकाचे किती मोठा झालेला व्यक्ती असला तरी त्याला पण हा अनुभव आहे. आधी आपल्याला वाटते हे काय मलाच असं होते का, मग तुम्ही मोकळेपणा पणानं कोणाशी बोलायला लागला की तुम्हाला कळते नाही प्रत्येकाचे जीवनात हे घडते. आज आता मी सांगितलेलं ऐकताना तुम्हाला कळेल हो प्रत्येकाचे लाईफमध्ये असं घडत असते. त्यामुळे हे सगळं ओलांडून आपण पुढे जायचं असते आणि आनंदी राहायचं असते. तुमचे काही अनुभव असले तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की मला लिहून पाठवा आणि तुम्ही कुठून बघता हा व्हिडिओ तर पण लिहा, म्हणजे मला माझे व्ह्युअर्स कुठे कुठे आहेत हे कळेल. Have a good day.